तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या. करवीर तालुक्यातील नांदगाव येथील ओमकार भैरवनाथ पाटील, वय वर्ष एकवीस, राहणार चावडी गल्ली, यांनी बुधवारी दिनांक चार रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास नांदगाव नागाव दरम्यान असलेल्या हंचनाळ खडी नावाच्या शेतातील घरात लोखंडी पाईपला सुती पांढऱ्या दोरीनं गळ्यात गळफास लावून घेतल्याने त्याच्या नातेवाईकांनी गळ्यातील गळफास सोडून उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. यातील मयत ओमकार हा कोल्हापुरात मॅकॅनिकलकडे मॅकॅनिकलचं काम शिकत होता. मंगळवारी रात्री कामावरून व्यवस्थित आला होता. आज सकाळी साडेसातच्या सुमारास शेताला पाणी पाजण्यासाठी गेला होता. त्याच्या पाठोपाठ त्याचे वडीलही शेताला पाणी बघण्यासाठी गेले होते. पण शेतातील असलेल्या घराला बाहेरून कुलूप लावलेलं दिसलं. त्याची मोटरसायकल बाहेर उभी असलेली दिसल्याने त्याच्या वडिलांनी खिडकीतून डोकावून पाहिलं असता ओमकार हा लोंबकळत असलेल्या स्थितीत आढळला. ओमकारने पुढील दरवाजाला कुलूप लावून पाठीमागच्या दरवाजाने घरात प्रवेश करून आतून कडी लावून हा प्रकार केल्याची माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली. त्याच्या पश्चात आई, वडील आणि एक भाऊ आहे.